देवीची आराधना कशी करावी? मग नारायण म्हणाला, देवर्षी नारदा, तू ज्ञानी लोकांमध्ये श्रेष्ठ आहे, तेव्हा कोणत्या प्रकारे आराधना केली असता देवीचा कृपा प्रसाद लाभतो ते तू नीट लक्ष देऊन ऐक. स्वधर्म म्हणजे काय ते तुला मी सांगतो. कारण या संसारामध्ये अनादी काळापासून देवीची पूजा करण्याची प्रथा ही परंपरेगत चालत आलेली आहे, कुळाचार आहे, परंपरा आहे. त्यामुळे ती घोर संकटातून सोडवते. कोण सोडवते? आई भगवती आपल्याला संकटातून सोडवते. तेव्हा लोक कोणकोणत्या विधीने आई भगवतीची पूजा अर्चना आराधना करतात ती प्रथम तिथीप्रमाणे, नंतर नक्षत्राप्रमाणे, मग योगप्रमाणे, मग वारानुसार, करणानुसार आणि महिन्यानुसार पूजा विधी मी तुला सांगतो, ती तू लक्ष देऊन ऐक. लक्षात आलं का? विधी, तिथी, महिना, कारण आणि नक्षत्र यांच्याप्रमाणे ते सांगतात. मग प्रतिपदेला देवीच्या पूजनामध्ये तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. ती तूप ब्राह्मणाला, कथा प्रवक्त्याला दान करावं. त्याचं फळ निरोगीपणा हे आहे, म्हणजे रोगराई होत नाही, हे त्याचं फळ आहे. कधी? प्रतिपदेला देवीच्या पूजनामध्ये तुपाचा नैवेद्य अर्पण करावा आणि ती तूप जे आहे त्या दिवशी तूप आपल्याला दान करायचं आहे. त्याचं फळ असं आहे की त्याच्यामुळे निरोगी आपलं शरीर राहतं. द्वितीयेला, दुसऱ्या दिवशी द्वितीयेला पूजेमध्ये साखरेचा नैवेद्य अर्पण करून ती साखर दान करावी, त्यामुळे दीर्घ आयुष्याचा लाभ होतो. तृतीयेला, तिसरा दिवस, दुधाची खीर असेच पूजन करून दान द्यावी, खीर खाऊ घालावी, म्हणजे सर्व दुःख दूर होतात. चतुर्थीला पुऱ्यांचा नैवेद्य करावा आणि तो नैवेद्य दान करावा. त्याचं फळ आपल्यावर आलेलं विघ्न जे आहे ते नाश पावन होतं. पंचमीला पूजेमध्ये केळी अर्पण करावी, कारण बुद्धी कुशाग्र होते. तदनंतर षष्टमीच्या दिवशी मधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे अंगकांती सतेज होते. आजकाल 30 वर्षाचा जे तरुण आहे तो 40-50 वर्षाचा वाटू लागतो. का? व्यसनंगी आहे, कामंगी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पार्वती मातेने सुद्धा हा व्रत केलेला आहे. ती सुंदर दिसावी कर्पूर गौरासारखी, म्हणून तो व्रत पार्वती मातेने सुद्धा केलाय.
सप्तमीला देवी व ब्राह्मण, प्रवक्ता, साधू संत यांना गुळ दान करावा. त्यामुळे आपल्याला असलेलं दुःख नाश होतं. दुःखाचा नाश होत नाही, दुःख नाश होतो, मानसिक दुःख, त्याचा शोक नष्ट होतो. अष्टमी तिथी असेल तेव्हा नारळाचं नैवेद्य दाखवून तो ब्राह्मणाला दान द्यावा. साधू संत महात्मे कथा प्रवक्ते यांना तो दान द्यावा. त्याच्यामुळे त्रिताप नष्ट होतो. नवमीला लाह्या अर्पण कराव्यात. लाया म्हणजे, लाया माहिती आहे का? काय ते पॉपकॉर्न नाही ना? पॉपकॉर्न नाही ना? लाह्या कशा असतात मला कोणी सांगेल का? हा, लाह्या अर्पण कराव्यात. तदनंतर त्यामुळे इही लोकी आणि परलोकी सुखाची प्राप्ती होते. हे आई भगवती नारायणाला सांगते, नारायण ही कथा सांगतायत. दशमीला काळे तीळ नैवेद्यात अर्पण करून विप्राला द्यावे. विप्र म्हणजे कोण? ब्राह्मण देवता असेल, साधू संत महात्मा असेल, आपल्या दारी कोणीतरी भुकेला आला असेल, अशा विप्राला तो नैवेद्य काळ्या तिळीचा, एकदम एवढी मोठी धरून नाही टाकायची, थोडीशी खीर आणि त्याच्यात 2-4 दाणे काळ्या तिळीचे त्या विप्राला दिली तर यमाचं भय राहत नाही. एकादशीला दह्याचा नैवेद्य अर्पण करून तो ब्राह्मणाला, प्रवक्त्याला, साधू संताला तो दान द्यावा. दही द्यावं म्हणजे देवीची प्रीती लाभते, म्हणजे आई भगवती आपल्यावरती प्रेम करते. द्वादशीला देवीला पोह्यांचा नैवेद्य करून ब्राह्मणाला दिल्यामुळे सुद्धा देवीची प्रीती लाभते. मग त्या काळामध्ये पोहे होते का? होते का पोहे? होते. तांदळाला भिजवल्यानंतर त्याला शिजवल्या जातं आणि त्याला विशिष्ट प्रकारचं एक, ज्या प्रकारे घाणा फिरवतो की नाही बैल, तसा घाणा फिरवून त्याच्यातलं पाणी काढून त्याला चिपट बनवल्या जातं, सुकवल्या जातं, झाले पोहे. आणि पोहे त्या तांदळापासूनच निर्माण होतात, तेव्हाही पोहे होते. नैवेद्य दिल्यामुळे, पोहे दान दिल्यामुळे देवीची प्रीती म्हणजे आई भगवती सुद्धा आपल्या लेकराकडे लक्ष देते. त्रयोदशीला देवी व ब्राह्मण, प्रवक्ते, साधू संत महात्मा, दारी आलेला भुकेला तहानलेला यांना जर भाजलेले चणे फुटाणे दिले तर वंशवृद्धी होते. वंशवृद्धी म्हणजे आपल्या वंशाचा दिवा किंवा पणती येते. चतुर्दशी तिथी असेल तेव्हा देवीला सत्तूचा नैवेद्य अर्पण तो द्विजाला दान केला तर शिवशंकराची, शिवा आणि शिवशंकराची प्रीती आपल्याला प्राप्त होते. सत्तू म्हणजे माहिती आहे सगळ्यांना?
ज्यांना नसेल माहिती, ज्यांना माहिती त्यांनी, ज्यांना नसेल माहिती त्यांना सांगावं. पौर्णिमा असेल तेव्हा पायसाचा नैवेद्य, पायसदान म्हणजे खीर दाखवावा आणि तो दान करावा, म्हणजे सर्व पितरांना सद्गती प्राप्त होते. आला का माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर? पायसदान म्हणजे खीर. जर आपण ती खीर पौर्णिमेला, बघा मला हा विषय इथपर्यंत या ग्रंथात असं माहित नव्हतं, फक्त गरुड पुराणात मी तो वाचलेला होता, पण इथे हा 492 नंबरचं पान आहे आणि भक्तकल्प चालू आहे. पितरांना सुद्धा सद्गती मिळते असं आई भगवती सांगते. कशाचा नैवेद्य पौर्णिमेला ठेवायचा आहे? पायसाचा. खीर बनवायची शुद्ध आईच्या दुधापासून, गाईच्या, त्याच्यात तुंप टाकून ते हलवून घ्यायचं, तदनंतर दूध वगैरे टाकून सुंदर खीर बनवायची आणि ती थंड झाली की त्याच्यात मध टाकून ते आपल्या उंबरठ्यावरती ठेवायचं. मग ते कुणीही खाऊ द्या, कुत्रं खात असेल, मांजर खात असेल किंवा नसेल कोणी खाल्लं तर गाईला द्या. तदनंतर पितरांना सद्गती मिळते. प्रत्येक तिथी दिवशी विधीनुसार जर हवन केलं, एक गौरी पेटवली आणि त्या गौरीवरती 11 तीळ जरी टाकले, हवन केलं तर सर्वांचा अरिष्टांची शांती होते. सर्व अरिष्ट जे आपल्यावरती आलेले आहेत त्या अरिष्टांची शांती होते. आणि तो यज्ञ जो केलेला आहे ते यज्ञातून निघालेला अग्नी आणि त्या अग्नीतून निघालेला दूर भगवान श्री हरी विष्णू यांच्या मुखाद्वारे त्यांना प्राप्त होतो आणि त्यांना प्राप्त झालेलं भोजन प्रसाद नैवेद्य हा आपल्या पितरांना मिळतो आणि आपले पितर यांची सद्गती होते असं आई भगवती सांगते. आता वारानुसार, वार म्हणजे सोमवार मंगळवार काय करावं विधीनुसार सांगितलंय की नाही. पहिले तिथी झालं, आता विधी, आता वारानुसार. मग देवीचा भोग पदार्थ सांगतो असं नारायण भगवंत म्हणतात. रविवारी पायसाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे खिरीचा. सोमवारच्या दिवशी दूध, मंगळवारी केळी, बुधवारी लोणी, गुरुवारी साखर, शुक्रवारी खडी साखर म्हणजे मिश्री आणि शनिवारी गाईच्या दुधापासून बनवलेला तुपाचा नैवेद्य शास्त्रात सांगितलेला आहे. आता हे झालं वारानुसार. आता नक्षत्राप्रमाणे नैवेद्याचा पदार्थ सांगतो. अश्विनीपासून ते अभिजीत पर्यंत एकूण 28 नक्षत्र आहे. हे नक्षत्र म्हणजे राजा दक्षाच्या 27 कन्या, सतीमातेच्या 27 बहिणी आणि चंद्राच्या पत्न्या म्हणजे नक्षत्र. लक्षात आलं?
थोडं थोडं येईल. अश्विनीपासून अनुक्रमाने पुढील प्रमाणे पदार्थांचा नैवेद्य करावा. तूप, तीळ, साखर, दूध, दही, दुधावरची मलाई, दह्यावरची मलाई, मोदक, सूतरफेन, शंकरपाळे, शिरा, पापड, घिवर, वडे, खजूर, गुड, चण्याचं पीठ म्हणजे बेसन, मध, सुरण. सुरण म्हणजे असं एक फळ असतं ते सुरण, गुड, द्राक्षे, खजूर, चारोळ्या, अनारस, अनारसे, लोणी, मुंगाचे लाडू, मोदक आणि महाळुंग. विषकंभापासून एकंदरीत 27 योग आहेत. त्याच्यासाठी नैवेद्य पुढील प्रमाणे. लक्षात येते का? विषकंभ पासून एकंदर 27 योग आहे, त्याच्यासाठी नैवेद्य पुढील प्रमाणे. गुड, मध, तूप, दही, ताक, अनारसे, लोणी, काकडी, कोहाळ, मोदक, फणस, केळी, जांभळ, आंबा, तीळ, संत्री, डाळिंब, बोर, आवळा, खीर, पोहे, चणे, नारळ, जांभूळ, जांब, केसर आणि सुरण याप्रमाणे. नक्षत्र माहिती आहे का तुम्हाला? नक्षत्र समजतंय ना, कोणत्या नक्षत्रावर कोणतं बाळ जन्माला आलेलं आहे? तुम्ही प्रदीप मिश्रा महाराज सांगतात ना, हास्य नक्षत्र योगावरती अशी अशी पूजा करावी संध्याकाळी. मग त्या नक्षत्रावरती जर तुम्ही आईला हे भोग हे दिलं तर त्याचा फलरूपी आशीर्वाद आपल्याला काय मिळतो ते आई भगवती सांगते. याप्रमाणे करणे. एकूण 11 आहेत. त्यासाठी नैवेद्याचे पदार्थ अनुक्रमाने शिरा, मांडे, फेण्या, मोदक, पापड, लाडू, घिवर, तीळ, दही, तूप, मध नैवेद्य. जर भक्तिभावपूर्वक पूजा करून अर्पण केला तर ती जगन माऊली खात्रीने प्रसन्न होऊन निश्चित समजते, आपल्याला समजून घेते. नारदा, आता आम्ही तुला देवीला प्रसन्न करून घेण्याचा एक विशेष पूजेचा प्रकार सांगणार आहे, तो तू नीट ऐक, समजून घे. ती विधी असा आहे. मोहाच्या वृक्षामध्ये, मोह माहितीये हो की नाही? नाही माहिती? ज्याच्यापासून दारू बनते ना, ते मोहाचं फळ. मग ते कुठे मिळेल? असलं पाहिजे एखादं गावात. तुम्ही असं त्याला खाऊ शकतात, काही होत नाही, त्यात ते औषधी आहे. पण त्याला जर तुम्ही थोडं वेगळी प्रक्रिया केली तर त्याच्यापासून दारू होते. मग ते म्हणतायत मोहाच्या वृक्षामध्ये देवीचं वास्तव्य असतं.
काय? मोहाच्या वृक्षामध्ये देवीचं वास्तव्य असतं. त्या कारणाने त्या वृक्षाची जर पूजा देवीला आवडते आणि त्या पूजेचे तीन आनंदाने स्वीकार करते. त्यासाठी चैत्रापासून ते फाल्गुनपर्यंत 12ही महिने प्रत्येक महिन्याच्या शुक्ल तृतीयाला प्रातःकाळ उठावं, मग शौच वॉशरूमला जाऊन येणे, लेटरिंग बाथरूम करून, मुख आर्जन दातोण करून, आटपून स्नान करून, धूत वस्त्र नेसून मोहाच्या वृक्षाजवळ जाऊन त्याला देवी समजून षडोष उपचार पूजा करावी. नैवेद्याचा पदार्थ प्रत्येक महिन्यासाठी वेगवेगळा आहे, ते असा: चैत्रामध्ये पंचखाद्य, खारीक, खसखस, खवा, खडीसाखर आणि खोबरं याच्या चूर्णाचा अगर तुकड्याचं मिश्रण व्हावं. वैशाख महिन्यामध्ये गुळाचा पक्वान, ज्येष्ठ मध, ज्येष्ठामध्ये मध, आषाढमध्ये लोणी, श्रावणामध्ये साईचं दही, भाद्रपदामध्ये साखर, अश्विनामध्ये खीर, कार्तिकामध्ये दूध, मार्गशीर्षामध्ये दुधावर आलेल्या फेन, पौष महिन्यामध्ये श्रीखंड, माघ महिन्यामध्ये गाईचं तूप आणि फाल्गुन महिन्यामध्ये नारळ. असं समजून त्या वृक्षाची पूजा करावी. असे हे पदार्थ अर्पण करावेत. आता दर महिन्याच्या पूजेत निरनिराळ्या मंत्रांनी सर्व उपचार समर्पण करावेत. ते मंत्र काय आहे? आता कुठलाही महिना चालू आहे मग आपल्याला माहित. मग चैत्र महिन्यामध्ये आई चंडिकेची पूजा आहे, ओम मंगलायै नमः. वैशाख महिना आहे, ओम वैष्णवी देव्यायै नमः. मंत्र चुकला नको पाहिजे. ज्येष्ठ महिना आहे, माया मायाये नमः. आषाढ महिना आहे, काल रात्रेय नमः. भाद्रपद महिना आहे, महामायायै नमः. श्रावण महिना आहे, ओम दुरतायायै नमः. तदनंतर अश्विन महिना आहे, ओम मातंग गिन्यै नमः. कार्तिक आहे, कालिकायै नमः. मार्गशीर्ष महिना आहे, कमलवासनीयै नमः. पौष महिना आहे, ओम शिवायै नमः. माघ महिना आहे, ओम सहस्रचारणेय नमः. फाल्गुन महिना आहे, सर्व मंगल रूपिणेय नमः. इथे काय झालं माहितीये का? काल, रूप, तीर्थ, तिथी, महिना हे सगळं सांगून त्याच्यातलं तुम्हाला निवडायचंय. हा महिना आहे, हा नैवेद्य, ही तिथी, हा प्रसाद, हा वार हे द्यायचंय आणि हा मंत्र आहे. तुमची पूजा पूर्ण होते. ते त्यानंतर त्या झाडाला त्या वृक्षात असलेल्या महेश्वरीने प्रसन्न व्हावं, आपला व्रत उपवास पूर्ण तत्वात जाऊन सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी पूजेच्या शेवटी तिची पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. आता मला तरी वाटतं की मानसिकरित्या तुम्ही सर्वांनी हात जोडावे, सरळ बसावं. मी म्हणेल ते मंत्र मनात म्हटले तरी चालतंय, कारण मोहाचं वृक्ष काही कदाचित आपल्या तंदलवाडीमध्ये नाही आहे का? नाही आहे. लावलं तर आनंद होईल, लावा एखादं, नुकसान नाही होणार, चांगलीच गोष्ट आहे. आणि मंदिराच्याच परिसरात लावावं, मिळतं नर्सरीमध्ये. कदाचित कोणी जर पाल माहिती ना, पाल भाग, ओंकारेश्वर भागाकडे पाल रस्त्याने जर कोणी गेलं तर मोठे मोठे मोहाचे वृक्ष आहेत, अगदी अथांग मोठे मोठे, त्याच्या खाली उगलेले असतात ते. किंवा मोहाचे जे फळं आहेत ना, पिवळे फळं, ते घेऊन यायचे आणि टाकून द्यायचे, उगले की लावून घ्यायचं. लावा एक तरी. महाराज सर्वांनी डोक्यावर पदर घ्यायचा आणि मनातच हा मंत्र म्हणायचा. असं समजायचं की आई भगवतीची पूजा पुरुष आणि स्त्री आपण दोन्ही मिळून करतोय. हरि ओम नमो पुष्कर नेत्राय जगद्धात्राय नमस्तुते महेश्वराय महादेवे महामंगलमूर्तेय परमा पापहंत्री च परमार्ग प्रदायनी परमेश्वरी प्रजोत्पत्ती परब्रह्म स्वरूपिणी मददात्री मदोन्मता मानगम्या महानतो मनस्विनी मुनिध्येयाय मार्तंड सहचारिणी जय लोकेश्वरी प्रज्ञा प्रलयं बभूता सन्निभे महामोहा विनाशार्थ पूजितीसी सुरासुरे यमलोका भावकर्मा यमलोका भावकर्मी यमपूजा यमग्रजा यमनिग्रहारूपा च यजनीये नमो नमः. समस्वभावा सर्वेशी सर्वसंगविवर्जिता संगनाशकारी काम्यरूपा कारुण्य विग्रह कांकलुक्रूरः कामाक्षी मीनाक्षी मर्मभेदिनी मधुर्य रूपशील च मधुर स्वर पूजिता महामंत्रावती मंत्रागम्या मंत्रप्रियांकरी मनुष्यमानस्य गम्या मन्मथारी प्रियंकरी अश्वा तथा वटनिम्ब्राम कपी तथा बदरिगते पनस कर्करादि श्रीरवृक्षस्वरूपिणी दुग्धावरी निर्वासाहे दयानये दयादिके दक्षिणा काण्यरूपी जया सर्ववल्लभे मा दुर्गा भवानी हरि ओम. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः. आता ह्या स्तोत्राचा अर्थ असा, जो कोणी या स्तोत्र रोज देवी पूजेच्या अंती पठन करेल त्याला रोग भय, शत्रुभय राहणार नाही. धनाची इच्छा असणाऱ्याला धनाची प्राप्ती होईल, त्याला धन मिळेल. धर्म इच्छा असणाऱ्याला धर्म मिळेल आणि कामी असलेल्याला कामना पूर्ण होते. मोक्षार्थ असेल त्याला मोक्ष असे फळ मिळेल. ब्राह्मणाला स्तोत्र पाठ केल्यामुळे वेद परांगतता प्राप्त होते आणि क्षत्रियाला चौफेर विजय मिळतो. वैश्य असेल, वैश्य म्हणजे व्यापारी, जो व्यापार करतो, बिझनेस करतो, जर वैश्य असेल तर त्याला धनधान्याची समृद्धी मिळेल आणि क्षुद्र जर असेल तर त्याला सुखी समाधानाचं आयुष्य प्राप्त होतं. श्राद्ध करते समयी या स्तोत्राचा पाठ केल्याने सर्व पितरांचा कल्पांतापर्यंत तृप्ती होते. श्राद्ध कर्म घास टाकतो ना आपण, त्यावेळी जर याचा आपण उच्चार केला तर आपल्या पितरांना उच्च कोटी कल्पांतापर्यंत, एक कल्प किती आहे सांगितले ना, युगे 28 कल्पा, त्याच्या कल्पानंतर एक कल्प होतं. असा देवी आईच्या आराधनेचा हा असा विधी आहे. जो कोणी भक्तिभावाने पूजन करेल तो अंती देवलोकात जाऊन राहील. नारदा, देवी आईची कृपा केल्यामुळे सर्वांची इच्छा पूर्ण होते, सर्वांच्या पापाचा नाश होतो आणि अंती बुद्धी निर्मळ होते. तो मनुष्य जिथे जिथे जातो तिथे तिथे त्याची पूजा होऊन त्याचा मान सन्मान मिळतो. जगदंबिकेचे भक्तीमुळे, कृपेमुळे हे सर्व काही घटना घडत असते. असा आईच्या हा आठव्या स्कंदाचा संपूर्ण अध्याय 1 ते 61 पर्यंतचा असलेला आपला अध्याय पूर्ण होतो.
बोलिए साचे दरबार की, आई सचिया जोता वाली की, आई तुळजा भवानी की।